फॅन बंद कर की बाई. मंगेश भाई, फॅन बंद कर. अखंड निर्धाव श्रीमंत योगी पुण्यवंत नीतिवंत कीर्तिवंत भाग्यवंत युवकांचा जाणता राजा अखंड महाराष्ट्राच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमी त्याचा जन्म झाला. ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्ष प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आशीर्वादाने कार्य करत आहेत. सध्या नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय, खऱ्या अर्थानं बघितलं शेतकऱ्यांचा राजा म्हणलं पाहिजे, गोरगरिबांचा आधारवड म्हणलं पाहिजे, किती उपाधी द्याव्या. आज खरं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही बघत आहोत, रात्रीचे बारा वाजेपर्यंत देखील या ठिकाणी भेटण्यासाठी मान्यवरांची रांग लागलेली आहे. आज आपणा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय नांदेड दक्षिणचे लोकप्रिय नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आमदार म्हणलं पाहिजे आदरणीय आमदार आनंदराव बोंढारकर साहेब, आपला आज वाढदिवस आहे. आपणा शुभेच्छा देण्यासाठी नांदेड जिल्ह्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आपणास शुभेच्छा वर्षाव होत आहे. आगामी काळामध्ये एवढ्या शुभेच्छा येतो की आई तुळजाभवानी प्रार्थना करतो आपला उदंड आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, सत्समृद्धी लाभो, प्रगती लाभो, ऐश्वर लाभो. त्यासोबतच आपल्या आयुष्यात जे काही इच्छा आकांक्षा असतील त्या जगदंब माता पूर्ण करो. येणाऱ्या काळामध्ये आपण मंत्री म्हणून पुढचा वाढदिवस साजरा करो, एवढं तुम्हाला शुभेच्छा येतो.